हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मला बऱ्यापैकी कमेंट्स येत आहेत, म्हणजे काही चांगल्या कमेंट्स येत आहेत आणि काही खूप वेगळ्या कमेंट्स येत आहेत. तर मला पर्सनली असं वाटतं सोशल मीडियावर ह्या गोष्टींवर न बोललेलं कधीही चांगलं. त्यामुळे मी कुठली पोस्टही टाकली नव्हती आणि कुठली स्टोरीही टाकली नव्हती. जे माझं डेलीचं रुटीन होतं ते चालूच होतं. त्या संदर्भातच एक कमेंट आली होती की तू फौजी वाईफ आहेस, तुझ्याकडून ह्या गोष्टी अपेक्षित नाही आहेत, तू एवढं सगळं देशात चाललंय त्या संदर्भात थोडंसं बोलायला पाहिजे होतं किंवा ॲटलिस्ट पोस्ट स्टोरी तरी टाकायला पाहिजे होती. बाकीचं तुझं एकदम मस्त चाललंय, म्हणजे साडीचे छान छान रिव्ह्यू देतेस, कोलॅबरेशन करतेय, बा तुला तर काय असं वाटतंय फरकच पडला नाही, अशी ही खूप निगेटिव्ह कमेंट होती आणि ही कमेंट मी अवॉइड पण केली असते. पण त्याला 4-5 जणांनी हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, हे ठीक आहे, म्हणजे यूट्यूबलाच आली होती, अशा रिटर्न कमेंट्स केल्या होत्या. तर मला त्या व्यक्तीला सांगायचंय, तू जी कमेंट करते ना ती तू घरी बसून करतेय, जे सध्या आमच्या मनात चाललंय ना ते तुला नाही समजणार. कारण सगळ्यांना वाटतं हे व्हावं ते व्हावं, आर की पार व्हावं, असं व्हावं तसं व्हावं, पण हे सगळं ना तुम्हाला घरी बसून वाटतंय. जेव्हा जिथं जायची वेळ येईल ना तेव्हा तुमच्यात ती हिंमत नसेल, हे मी सांगते तुम्हाला. कारण लिहिणं आणि करणं यामध्ये खूप फरक असतो. जे काही हे चाललंय ना, भले तिथं त्यांचं काय चाललंय असेल, पण जे मनात, आमच्या मनात जेव्हा ह्याच्यात जे हे चाललंय ना ते एवढं डेंजरस आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी दाखवून काय करणार आहेत? शेवटी म्हणताना फौजी होणं एक वेळ सोपं आहे, पण फौजीची बायको होणं हे खूप अवघड आहे. कारण त्यांच्या ड्युटीपेक्षा आमची ड्युटी खूप हार्ड असते आणि आत्ता ती सिच्युएशन आम्ही सगळ्या गोष्टी अनुभवतोय, प्रत्येक गोष्ट अनुभवलेली आहे, पण आता जी रिअल एक्सपिरियन्स येतोय ना तो खूप डेंजर आहे. तुमच्यासोबत शेअर करून काय होणार आहे सांगा ना, आमचं हे होणार आहे, त्यापेक्षा ह्या गोष्टींपासून लांब राहिलेलं चांगलं. आमच्या मागे आमची फॅमिली आहे, आमची मुलं बाळं आहेत, माझ्या सासूबाई आहेत, त्यांना तर अजून ह्यातलं काही माहितीच नाहीये. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांच्या आम्ही टेन्शनमध्ये राहिलो, आम्ही डिप्रेस राहिलो, तर ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत खूप इझिली पोहोचणार आहेत आणि त्याच्यातून सगळेच फॅमिली टेन्शनमध्ये येणार आहेत. जर आम्ही स्ट्रॉंग राहिलो ना, आणि ही वेळ रडायची नाहीये, ही वेळ स्ट्रॉंग राहायची आहे. कारण असं म्हणतात फौजीची बायको वाघीण असते, तर आहे वाघीण असं म्हणायला पण काही हरकत नाहीये. म्हणजे मी माझ्याबद्दल पर्सनली सांगत नाहीये, बऱ्याच फौजींबद्दल सांगते किंवा त्यांच्या फौजी वाईफबद्दल सांगते. ही तुम्ही वेळ टेन्शनमध्ये, मला माहिती, मला पण पर्सनली झोप लागत नाही. आज 19 दिवस झाले माझे फौजी आउट ऑफ नेटवर्क आहेत, म्हणजे कालच झाले. तर म्हणजे मला पर्सनली झोप लागत नाही, मनात एवढं प्रश्नांचं हे असतं ना, वादळ असतं. अननोन नंबरवरून कॉल आला तरी टेन्शन येतं, कॉल नाही आला तरी टेन्शन येतं, कॉल तर येतच नाही, कॉल अननोन नंबरवरून आले तरी टेन्शन येतं. म्हणजे हे जे टेन्शन आहे, पोस्ट केली होती त्याला खूप सुंदर कमेंट्स आल्या होत्या आणि मला ती रील अजिबात पोस्ट करायची नव्हती, पण त्या कमेंटने ना मला बऱ्या म्हणजे असं खरंच खूप वाईट वाटलं.
मी काल
मी आता ती डिलीट पण करणार आहे रील, कारण मी म्हटलं ना सेफ्टी खूप महत्त्वाची आहे.
त्यामुळे मी ती डिलीटच करणार आहे. म्हणजे पण मला खरंच पर्सनली खूप वाईट वाटलेलं, कारण तुम्ही मी सांगते ना, घरात बसून हा अनुभव घेणं खूप सोपं आहे, खूप म्हणजे खूप सोपं आहे. पण आपला नवरा तिथे त्या गोष्टींना सामोरा उभा आहे ही गोष्ट फील करणं खूप डेंजर आहे. तुमचा नवरा 4-5 तास जरी लेट आला तरी तुमच्या जीवाचं वर खाली होत असेल, जीव वर खाली होत असेल, विचार करा आमचं काय होत असेल. आम्ही त्या गोष्टी दाखवत नाहीये, म्हणजे असं नाहीये की आम्हाला काही फीलच होत नाहीये. ही जी फिलिंग आहे ना ती खूप डेंजरस आहे, खूप डेंजर. म्हणजे अगदी माझं आता मी तुमच्यासोबत बोलते पण माझं एवढं डोकं दुखतंय ना की बासच, मला 2 दिवस झाले रात्री झोप लागली नाहीये. जसं हे सगळं सुरू आहे ना, म्हणजे मी म्हटलं ना की मला ह्या गोष्टींचं अजिबात नॉलेज नव्हतं लग्नाआधी, लग्नानंतर पण एवढं काही जाणवलं नाही. पण आता जसं जसं ह्या गोष्टी एवढ्या वाढत चालल्यात ना तसं तसं टेन्शन येते, कारण सगळ्यांच्या सुट्ट्या कॅन्सल झाले, जे आहेत त्या सिच्युएशनमधून घरून यायला लागले. आणि मी एवढं पण सांगते, आता फक्त तुम्हाला फौजींची सिंपती वाटेल, म्हणजे आता ह्या जी चालू घडी आहे तेवढ्यापुरती ही गोष्ट शांत झाली ना की तुमचं आहे ते आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. तुम्हाला फक्त फौजींचा पैसा दिसेल किंवा अजून आम्हाला किती फॅसिलिटीज भेटतात ह्या गोष्टी दिसतील. पण आत्ताच्या क्षणाला ह्या फक्त आत्ताच्या क्षणापुरत्याच आहे की तुम्हाला आमची सिंपती वाटेल, तुम्हाला आमच्याबद्दल दया वाटेल, हे वाटेल, ते वाटेल. पण अजून थोड्या दिवसानंतर हे वातावरण होणार आहे, हे पहिल्यासारखंच होणार आहे. यांना कशाची कमी, हे असंच. आता म्हणून दाखवा आम्हाला कशाची कमी. आता आम्हाला डायरेक्ट म्हणजे आता कशाची कमी हे मी तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकत नाही. पण मी एवढं सांगेन, मी 4 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे, माझ्याकडून चांगलं देण्याचा प्रयत्न करेन. मी प्रत्येकाला सांगेन, कारण बऱ्यापैकी 90% जो ऑडियन्स आहे तो फौजी वाईफचाच आहे, की स्ट्रॉंग राहा, ही वेळ खचून जाण्याची नाही आहे किंवा टेन्शनमध्ये जाण्याची नाही. मी पर्सनली ह्या गोष्टी 19 दिवस झालं फेस करते. मी सांगते ना, मी 19 दिवस झाले ह्या गोष्टी फेस करते. 19 दिवसांमध्ये मी किती वेळा रडली आहे हे माझ्या जीवाला माहिती, किंवा पण मी तुमच्यापर्यंत मी कधीच रडलेली आली नाही. मी तुम्हाला अजून पण सांगते, स्ट्रॉंग राहा, कारण एखाद्याच्या मागे स्ट्रॉंगपणे उभं राहणं हे कोणालाही जमत नाही. आणि डायरेक्ट म्हणायला गेलं तर हे आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. त्याच्यामुळे स्ट्रॉंग राहा एवढंच म्हणू शकते, कारण जर आपण स्ट्रॉंग राहिलो तर आपली फॅमिली स्ट्रॉंग राहील. बस एवढंच. आणि जे बाकीचे आहेत ना असे वेगवेगळे डेंजर डेंजर कमेंट करणारे, त्यांच्यासाठी एकच, हे जे ऑपरेशन वगैरे होत आहे त्याच्यासाठी आम्ही आमचं कुंकू पणाला लावलेलं आहे. एवढ्या गोष्टींची जाणीव ठेवा. हे जे काय वॉर होईल किंवा अजून काय होईल मला माहीत नाही, पण यामध्ये खूप खूप म्हणजे खूप हे होणार आहे.
आता काय बोलू ह्या गोष्टींवर, फक्त एवढंच सांगेन की strong राहा. जी येणारी परिस्थिती आहे त्याला खूप स्ट्रॉंगली फेस करा, कारण प्रत्येकावर कोणती परिस्थिती येईल हे मीही सांगू शकत नाही. आणि माझ्यावर आता काय वेळ आहे, कारण मी 19 दिवस झालं मी काय हे करते ना, म्हणजे मी तुम्हाला फक्त हसताना दिसले असेल किंवा कोलॅबरेशन करताना दिसेल असेल, मला रात्रीचं एवढं टेन्शन येतं ना, म्हणजे दिवस माझा श्रीमध्ये यामध्ये असा निघून जातो, पण रात्र जी शांत होते ना ती माझ्या डोक्यामध्ये प्रश्नांचं वादळ आणते. म्हणजे माझं एवढं डोकं दुखतं, अजून पण दुखतं, मी तुमच्यासोबत बोलते पण माझ्या अशा मनात धाकधूक धाकधूक आहे आणि माझं डोकं पण भरपूर दुखतंय. हे आहे ना, हे खूप डेंजर आहे आणि कदाचित हीच आपली वेळ असेल किंवा ही आपण किती strong आहोत हे बघण्याची हीच वेळ असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन, strong राहा, कारण जर तुम्ही वीक पडला तर तुमची पूर्ण फॅमिली वीक पडणार आहे. बऱ्याच फौजींची सुट्टी कॅन्सल झालेली आहे, खूप म्हणजे बोलवलेलं आहे. तुम्ही बाकीच्यांना एकच सांगणं आहे, तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त त्यांना जमलीच तर हेल्प करा. रिझर्वेशनमध्ये तुमचं असेल तर त्यांना थोडीशी जागा द्या, हे करा ते करा, कारण तुम्ही सेफ आहात ना ते फक्त त्यांच्यामुळेच आहात. आम्ही पण जे सेफ आहोत ना ते फक्त त्यांच्यामुळेच आहोत, कारण आज फ्रंट ऑफ वॉर कोणी नाही आहे, म्हणजे जे वॉर चालले तिथं फ्रंटला कोणी नाही आहे, फक्त हा जो आहे तो देशाचा जवान आहे. भले तो भूदल असू दे, नौदल असू दे, नाही तो वायुदल असू दे, कोणताही याच्यामधला असू दे, तो तिथे सेफ म्हणजे अगदी आपल्या पुढे भिंत म्हणून उभा आहे, त्याच्या मागे आपण सगळे सेफ आहोत. जमलं तर रिस्पेक्ट करा. मला तरी पर्सनली असं वाटतं ही थोड्या दिवसांपुरती तुमची म्हणजे असू शकतं हे, पण ही गोष्ट खूप विचार करण्यासारखी आहे. तुम्ही सेफ आहात त्यांच्यामुळेच आहात, आम्ही सेफ आहोत त्यांच्यामुळेच आहोत. त्यामुळे आपण एकच करू शकतो, त्यांची रिस्पेक्ट करू शकतो किंवा त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करू शकतो, या दोनच गोष्टी करू शकतो. सो तुम्ही पण करा. आणि मी तर खूप करते, म्हणजे माझं एवढं आत्ता पण डोकं दुखतंय ना की काय मी सांगू शकत नाही तुम्हाला, मला आता काय, त्यामुळे बी पॉझिटिव्ह एवढंच म्हणू शकते. आणि जे काही गोष्टी होतील मी ह्याबद्दल अजून काहीच बोलणार नाही आहे सोशल मीडियावर, कारण मला पर्सनली ही रिस्की वाटतं, कारण कुठली रील कुठे व्हायरल होईल, कुठे काय जाईल, कधी काय समजेल हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मी पण सांगेन तुम्ही पण ह्या गोष्टींपासून अवॉइड राहा. मी तर पर्सनली न्यूज चॅनल बघणं बंद केलेलं आहे, कारण त्यामध्ये अर्ध्या गोष्टी खऱ्या आहेत आणि अर्ध्या गोष्टी फेक आहेत, त्याच्यामुळे त्याने अजून टेन्शन येतं. मी पण हेच सांगेन, न्यूज चॅनलला बघणं सोडून द्या, त्याच्यामुळे अजून टेन्शन येतं. एवढंच, बाकी भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण एकच करू शकतो, देवाकडे प्रार्थना करू शकतो. धन्यवाद.